ह्याच्या अगोदर पण बाळू गदळेचा आणि माझा अं, देवाणघेवाण पैशाचा आर्थिक व्यवहार होता. तर सगळं बरोबर झालेलं, मी बँकेचे प्रूफ सगळे देऊन सगळे व्यवस्थित झाले. पण त्या सुशील गदळेनं मी लातूरून येत असताना मला केजच्या चौकामध्ये भर चौकात सकाळी सहा वाजता रात्रभर हे करून मला तिथं अडवलं आणि गाडीत अं, हे करून टाकायच्या टायमाला पब्लिक जमले आणि तुला खलास करतो, जागेवर चौकातच मारून टाकतो म्हणून तुला सोडणार नाही असं हे करून मला पब्लिक आल्यामुळं तिथून ते फरार झाले फरार झाले. ह्याच्या ह्याच्यानंतर मला एवढं हे केलं आणि त्याच्यानंतर काल मला येळंबच्या बस स्टॅ येळंबच्या बस स्टँडमध्ये तिथं बारा जण लोक घेऊन आलते आणि मला गाडीत अं, उचलून नेऊन मला ब- टाकायला लागले. तेवढ्यात मी मोठ्यानं आरडाओरडा केला, तिथले पब्लिक सगळे जमा झाले. जमा झाल्यानंतर ते फ- पसार झाले. माझं एवढंच म्हणणं आहे की ग- बीडचे पालकमंत्री अजितदादा आहेत, अजितदादांनी हे पूर्ण नष्ट करून हे मा- मला संपविण्याचा ह्यांचा कट आहे. हे असे प्रकरण आहेत का नाही, हे भरपूर झाले. तर हे तुम्हाला सांगतो, मला आता हे दोन वेळेस झालंय, तिसऱ्या वेळेस पण संपितो म्हणून ते निष्ठून फरार झालेले आहेत. ते काय आता सापडू शकत नाही, पण लवकरात लवकर ह्याचा ह्याला मला न्याय मिळावा आणि यांच्यापासून मला पूर्ण धोका आहे.
अ, काय गुन्हा वगैरे दाखल केला तुम्ही?
अं, नेकनूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय आणि घरा.